ग्रामीण क्रिकेट स्पर्धांचा थाट. खातगाव आणि निजामपूर येथे विजेत्यांचा गौरव, उत्साहात बक्षीस वितरण संपन्न. ग्रामीण क्रिकेट खेळाडूंना एकच दिवसात दोन गावात बक्षीस वितरण उत्साहात करण्यात आले. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील क्रिकेट प्रेमींसाठी आजचा दिवस आनंद आणि उत्साहाने भरलेला ठरला. खातगाव आणि निजामपूर या दोन गावांमध्ये ग्रामीण क्रिकेटपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी भव्य बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या ग्रामीण क्रिकेट स्पर्धांचे आयोजन शिरवे गावाचे लोकप्रिय सरपंच आणि जिल्हा परिषद श्रावणी गटाचे भावी जिल्हा सदस्य NG Vasave sir यांच्या पुढाकाराने करण्यात आले. क्रिकेटच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी उपस्थित राहून उत्साह वाढविला. आज झालेल्या अंतिम सामन्यात निजामपूर येथील घोगलपाडा क्रिकेट संघाने विजेतेपद पटकावले, तर खातगाव येथील स्पर्धेत कोडदा संघाने विजय मिळवला. दोन्ही विजेत्या संघांना सरपंच NG Vasave sir यांच्या हस्ते ट्रॉफी आणि 20,000 रुपयांचे रोख पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या भव्य सोहळ्याला ॲडव्होकेट रोशन गावित, सोनपाडा सरपंच पिंटू नाईक, रमेश गावित, JP Gavit, Dilip Gavit, Atul Vasave, Anil Vasave, Kiran Vasave, Malsingh Vasave, Suman Gavit, Rajesh Wadvi, Arvind Wadvi, Veersingh दादा, मोतीराम वसावे, अर्जुन वसावे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. NG Vasave sir यांनी या प्रसंगी ग्रामीण खेळाडूंच्या कौशल्याचे कौतुक करत म्हटले की ग्रामीण भागातल्या तरुणाईत अपार प्रतिभा आहे. योग्य संधी आणि प्रोत्साहन मिळाले तर हेच खेळाडू राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर नाव कमावू शकतात. कार्यक्रमामुळे ग्रामीण भागात क्रीडा संवर्धनाचा आणि एकतेचा सुंदर संदेश पसरला असून खेळाडूंमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
नमस्कार, मी NG Vasave, Shravani गट, जिल्हा परिषद भावी मेंबर. आज खातगाव इथे सर्वात जास्त स्पर्धात्मक युगासाठी कोलदा आणि डुगली हे अंतिम सामन्यासाठी मॅच खेळवण्यात आली. या सामन्यात कोलदाने सर्वात जास्त रन काढले पहिली बॅटिंग घेऊन आणि दुसऱ्या बॅटिंगसाठी डुगली ही टीम आली. आम्ही प्रत्यक्ष बघितले, असं वाटलं की कोण जिंकणार. अंतिम ओव्हरपर्यंत ही मॅच गेली आणि शेवटी कोलदाच्या टीमने प्रथम बक्षीस मिळवला. म्हणून कोलदाच्या टीमला संपूर्ण खातगावच्या वतीने आणि आमच्या टीमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यांनी पुन्हा अजून प्रत्येक ठिकाणी जिंकावं. तसेच जी टीम हारलेली आहे डुगली, हिने सुद्धा चांगला प्रयत्न केला आणि डुगली टीमला पण आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. अजून ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्यांनी जिंकलं पाहिजे, हेच आम्ही पूर्ण टीमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.